लक्ष्मण आला.
भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि विद्येची देवता अशी ओळख असलेली श्री शारदा देवी. कोकणातील निसर्गरम्य तुरंबव गावात वसलेले हे मंदिर आजही भक्तांना आपल्याकडे आकर्षित करतं. कोकण म्हटलं की डोंगरदऱ्या, हिरवळ आणि परंपरेचा ठेवा या भूमीला देवाचा आशीर्वाद लाभला आहे. त्यातच चिपळूण तालुक्यातील तुरंबव गावात उभे असलेले हे एकमेव श्री शारदा देवीचं मंदिर. विद्येची देवता म्हणून प्रसिद्ध असलेली ही माता केवळ शिक्षणासाठीच नाही तर नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणारी म्हणूनही ओळखली जाते. मंदिराच्या वास्तुरचनेबद्दल बोलायचं झालं तर ते खरंच अप्रतिम आहे. संगमरवरी दगडावर केलेलं सूक्ष्म नक्षीकाम, घुमटाकार चौथरा आणि मध्यभागी असलेली देवीची मूर्ती भक्तांना दैवी अनुभूती देते. गाभाऱ्यात देवी वरदायिनी, देवी मानाई, देवी चंडिका यांच्या मूर्तीसह श्री शारदा देवी विराजमान आहेत. मंदिराच्या परिसरात प्रवेश केला की घंटांचा गजर, धुपाची सुगंधी झुळूक आणि भक्तिमय वातावरण मनाला अगदी पवित्र भावनेने भारावून टाकतं. दरवर्षी होणारा नवरात्रोत्सव हा इथे मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात धार्मिक कार्यक्रमांसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल असते. पहिल्या दोन दिवसात भजन, दिंडी आणि जाकडी नृत्याचा सोहळा भक्तांना मंत्रमुग्ध करतो. जाकडी नृत्य ही येथील खास परंपरा आहे. या नृत्यासाठी पुरुष विशिष्ट पेहराव करतात. पांढरं धोतर, कमरेला रंगीत शेला, डोक्यावर मराठीशाही पगडी आणि पायात चाळ. संपूर्ण गावकरी एकत्र येऊन देवीच्या स्तुतीसाठी हे नृत्य करतात. ढोल ताशांचा गजरात हे दृश्य पाहणं म्हणजे अस्मरणीय अनुभवच.
हे हाका तो मारे सीता मायला. हरे विठ्ठल अडूरवाला. हे हरे विठ्ठल अडूरवाला. हे गाणे राजे.
तिसऱ्या दिवसापासून सुरू होतो गौराईचा नवस. हा उत्सव भक्तिभावासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. संतान प्राप्तीची मनोकामना पूर्ण झाल्यावर पालक आपल्या लहानग्यांना देवीच्या पायाशी आणतात. हे दृश्य भावनिक करणारे असते. एका बाजूला ढोल, वाजंत्री आणि घंटांचा निनाद आणि दुसऱ्या बाजूला नवस पूर्ण झाल्याचा आनंद भक्तांच्या डोळ्यात अश्रू आणतो.
तर विजयादशमीच्या दिवशी सोने लुटणे हा सोहळा पार पडतो. नऊ दिवसांनी भक्तांनी रोवलेले धान्य एकमेकात वाटलं जातं. हे धान्य घरातील अन्नधान्यात मिसळल्याने समृद्धी वाढते असा विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी एकादशीला जमवलेले नवधान्य भक्तांना वाटलं जातं आणि नंतर प्रसाद वाटप करून या उत्सवाची सांगता केली जाते. तर मित्रांनो, शारदा देवीचं मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर कोकणातील सांस्कृतिक परंपरेचं जतन करणारं एक केंद्र आहे. आजच्या आधुनिकतेच्या युगात जिथे तरुणाई डिस्को दांडियाकडे आकर्षित होते, तेथे शतकानुशतके पारंपरिक पद्धतीने चालणारा हा नवरात्रोत्सव आपलं वेगळेपण टिकून आहे. संतती प्राप्तीच्या नवसाला पावणारी देवी असा लौकिक असल्यामुळे महाराष्ट्रभरातून भाविक येथे मोठ्या संख्येने येतात. प्रत्येक भक्ताच्या मनोकामना पूर्ण करणारी ही देवी कोकणातील श्रद्धेचं एक मोठं केंद्र बनलं आहे. जर तुम्हाला श्री शारदा देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर ते अगदी सोपं आहे. तुम्ही मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण तालुक्यातील सावर्डे गावापासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर हे तुरंबव गाव आहे. चिपळूण एस टी स्थानकातून दिवसभर गाड्या उपलब्ध आहेत. रात्रीसाठी सुद्धा इथे जादा गाड्या सोडल्या जातात. तसेच सावर्डे किंवा वहाळ फाट्यावरून खाजगी वाहनही सहज मिळतात. त्यामुळे तुम्ही कुठूनही श्री शारदा देवीचं दर्शन घेणे अगदी सोपं आहे. तर मंडळी, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि कोकणची आध्यात्मिक ओळख बनलेली श्री शारदा देवी, जर तुम्हाला कोकणातील निसर्ग सौंदर्याबरोबरच भक्तीचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा तरी तुरंबवला नक्की भेट द्या.